नमस्कार शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी आहे पावसाची. राज्यात विदर्भ आणि मराठवाड्यासह सांगली, साताऱ्यात पावसाचा जोर वाढणार. आज 15 जिल्ह्यांना येलो अलर्ट. पुढील 5 दिवस कसं राहील हवामान पाहूया सविस्तर. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. गेल्या 2 दिवसापासून महाराष्ट्रात विविध ठिकाणी पावसाचे हाय अलर्ट देण्यात आले होते. हवामान खात्याच्या अंदाजानुसार येत्या 2 दिवसात मराठवाडा, मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी पावसाचा जोर वाढणार आहे. सातारा, सांगलीसह मराठवाड्यात बहुतांश ठिकाणी आज मुसळधार पावसाची शक्यता आहे. मुंबई उपनगरातही हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हजेरी लावणार असल्याचं हवामान विभागानं सांगितलं आहे. अरबी समुद्रात चक्राकार वाऱ्याच्या सक्रियतेमुळे मध्य महाराष्ट्र, कोकण, गोवा या भागात 14 ते 16 ऑगस्ट दरम्यान जोरदार पावसाची शक्यता आहे. रक्षाबंधन नंतर पुढील 2 दिवस मराठवाडा, मध्य महाराष्ट्रात पावसाचे अलर्ट देण्यात आले होते. राज्यभर पावसाचा जोर पुढील 3 दिवस काहीसा कमी होणार असून पुन्हा हळूहळू वाढण्याची शक्यता आहे. राज्यातील कोणत्या जिल्ह्यांना अलर्ट देण्यात आला आहे पाहूया सविस्तर. आज रत्नागिरी, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, बीड, लातूर, परभणी, नांदेड, हिंगोली, बुलढाणा, अकोला, वर्धा व नागपूर या जिल्ह्यांना आज पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तसेच मुंबई, ठाणे, रायगडसह पुणे, नाशिक, नगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव या भागातही हलक्या पावसाची शक्यता आहे. तसेच बीड, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड, बुलढाणा, अकोला व चंद्रपूर या भागांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. तसेच 12 ऑगस्ट रोजी बीड, धाराशिव, लातूर, बुलढाणा, अकोला, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली. तसेच 13 ऑगस्ट रोजी रत्नागिरी, रायगड, परभणी, हिंगोली, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली. मुंबईत आज दिवसभर ढगाळ वातावरण राहणार असून संध्याकाळी हलक्या सरींची शक्यता आहे. रात्री विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यताही हवामान खात्याने वर्तवली आहे. जुलै महिन्यातील पावसाच्या विश्रांतीनंतर ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात पावसाने दमदार हजेरी लावली. आता पुढील आठवड्यापासून पुन्हा एकदा पावसाचा जोर काहीसा वाढणार असल्याचं हवामान विभागाने सांगितलं आहे. पालघर, सिंधुदुर्ग आणि दक्षिण मराठवाड्याच्या काही भागात, AIK आणि तेलंगणाच्या काही भागात पुढील 1.2 तासात तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. IMDच्या सध्याच्या अंदाजावर लक्ष ठेवा. कोकण, गोवा प्रदेशात अंशतः ढगाळ हवामान राहण्याचा अंदाज हवामान विभागाकडून व्यक्त केला आहे. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.